रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
स्वर्गीय मल्हारपंत बावचकर मामा यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त शुक्रवारपासून कोल्हापूर जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेचे आयोजन. रिटेक. स्वर्गीय मल्हारपंत बावचकर मामा यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त शुक्रवारपासून कोल्हापूर जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेचे आयोजन. इचलकरंजी येथील जय हिंद मंडळाचे संस्थापक, संघटक आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू स्वर्गीय मल्हारपंत बावचकर मामा यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त जय हिंद मंडळाच्या वतीने शुक्रवार सात ते रविवार नऊ मार्च या कालावधीत पुरुष आणि महिला गटातील कोल्हापूर जिल्हा अजिंक्यपद आणि निवड चाचणी कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. जय हिंद मंडळाचे क्रीडांगणावर ही स्पर्धा होणार असून या स्पर्धेतून ठाणे येथे आयोजित राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणाऱ्या संघाची निवड केली जाणार आहे, अशी माहिती जय हिंद मंडळाचे अध्यक्ष सतीश डाळ्या यांनी दिली. या स्पर्धा कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने होत असून सायंकाळच्या सत्रात मातीच्या चार क्रीडांगणावर घेतली जाणार आहे. सदर स्पर्धेतील सामने सायंकाळी चार ते रात्री दहा या वेळेत खेळले जातील. स्पर्धेसाठी भव्य आणि आकर्षक स्टेजची मांडणी करण्यात आली असून पाच हजार प्रेक्षक बसू शकतील अशी बैठक गॅलरीची व्यवस्था केली आहे. या स्पर्धेत पुरुष आणि महिला यांना चषक, प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक दिले जाणार आहेत. स्पर्धेसाठी तीस संघ पुरुष आणि आठ संघ महिला सहभागी होणार आहेत. बऱ्याच वर्षानंतर इचलकरंजीकरांना कबड्डीचा थरार पाहण्यास आणि अनुभवास मिळणार आहे. स्पर्धेमध्ये प्रो कबड्डीत चमकलेले मंडळाचे खेळाडू आदित्य पोवार, सौरभ फगरे, कोल्हापूर जिल्ह्यातून ओंकार पाटील, दादासो पुजारी, साहिल पाटील याबरोबरच शिवाजी विद्यापीठ खेळाडूंचे कौशल्य पाहण्यास मिळणार आहे. सदर स्पर्धावेळी सायंकाळच्या सत्रात सहभागी संघातील खेळाडू, व्यवस्थापक.